विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे मनतरंग harshal kothawade vlog YouTube चॅनलवर. काल ज्या पद्धतीने रत्नागिरीची बातमी आली होती, आज प्रत्यक्ष प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांची प्रेस नोट आलेली आहे सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी. जो काही शासन निर्णय आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा किंवा दहापेक्षा कमी असलेल्या पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्ज अर्ज जो सादर करायचा आहे तो दहा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आणि जो काही अर्ज सादर करायचा आहे तो कुठे, तर प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली. सदर योजनेस तो यापूर्वी कार्यालयाकडे अर्ज सादर अर्ज सादर केला असेल तर पुन्हा एकदा अर्ज करण्याची गरज नाही. तर याच्यामध्ये काही अटी शर्ती आहेत. सदर नियुक्ती पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची आहे. कंत्राटी तत्वावर असल्यामुळे शासनाचे भत्ते किंवा इतर ज्या सेवा आहेत त्या मिळणार नाही. अर्जदाराचं वय हे किमान म्हणजे कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त अडोतीस आणि मागास वर्ग असेल तर त्रेचाळीस. वरीलप्रमाणे खुला व मागास प्रवर्गानुसार वेगळी आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना नियुक्तीस्तव कोणतेही आरक्षण लाभ देय असणार नाही. यासाठी डी एड आणि बी एड ही व्यावसायिक अर्हता आवश्यक आहे. जे पद उपलब्ध आहे दहा किंवा दहापेक्षा कमी, तर तेथील स्थानिक रहिवासी असलेला उमेदवार किंवा संबंधित तालुक्याचा रहि उमेदवार किंवा जिल्हा रहिवासी उमेदवार, म्हणजे एक गाव पातळी, तालुका पातळी आणि जिल्हा पातळी यानुसार उमेदवाराचं सिलेक्शन प्राधान्य देण्यात येईल. हे एका वर्षासाठीच असणार आहे. हे पंधरा हजार रुपये प्रति महिना असेल. इतर लाभाव्यतिरिक्त जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणे असतील. उमेदवार शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्यास तर वेगळा विचार केला जाईल, म्हणजे कार्यालय निर्णय घेईल. नियुक्ती कंत्राटी शिक्षकाची सेवा सदर पदावर इतर नियमित शिक्षक प्राप्त झाल्यास संपुष्टात होईल. म्हणजे त्या शाळेवर जर परमनंट शिक्षक आला तर त्या ठिकाणी तुमची सेवा रद्द होईल. यामध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत त्यासाठी बंधन हमीपत्र देणं गरजेचं आहे. तालुका स्तरावरील अर्ज व विहित कालमर्यादेनंतर प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही. मोहन गायकवाड, शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली. तर अशा पद्धतीने ही बातमी आलेली आहे. तर जे विद्यार्थी सांगली जिल्हा परिषदेचे आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बाब आहे. ओके, तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.